नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर divyang या यूट्यूब चॅनल तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे जे राज्यामध्ये दहावी बारावीमध्ये divyang विद्यार्थी असतात ते का राज्यामध्ये प्रथम किंवा द्वितीय किंवा तृतीय क्रमांक आलास त्यांना महाराष्ट्र शासनाकडून एक पारितोषिक दिलं जातं. तेच आपण आज योजना बघणार आहे. योजनेचे नाव आहे अपंग विद्यार्थ्यांना गुणवत्ता पारितोषिक. म्हणजे जे अपंग विद्यार्थी divyang विद्यार्थी असेल ते दहावी किंवा बारावीमध्ये असेल त्यांचा प्रथम किंवा द्वितीय किंवा तृतीय क्रमांक आला असेल तर त्यांना महाराष्ट्र शासनाकडून काही रोख रक्कम दिली जाते, कारण की त्यांचा मांधावाळा आणि शैक्षणिक याच्यात चांगले बात आहे आणखी समोर जा म्हणून त्यांना एक पारितोषिक दिलं जातं. योजनेचे नाव आहे अपंग विद्यार्थ्यांना गुणवत्ता पारितोषिक. योजनेचे प्रकार आहे राज्य शासन, म्हणजे ही योजना महाराष्ट्र शासन चालवते. योजनेचे उद्दिष्ट आहे राज्यातील विभागीय माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळातून इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण होणाऱ्या प्रथम तीन क्रमांकाच्या प्रत्येक तीन अपंग विद्यार्थ्यांना गुणवत्ता पारितोषिक देण्यात येते. म्हणजे जे अपंग divyang विद्यार्थी आहे त्यांना दहावी आणि बारावी यामध्ये त्यांनी का प्रथम क्रमांक आणला तर त्यांना महाराष्ट्र शासनाकडून काही ना काही दिलं जातं. तर तशी यांची स्कीम एक आपण म्हणू शकतो विद्यार्थ्यांना divyang विद्यार्थ्यांना प्रोत्साहन करण्याची स्कीम आहे, आपण योजना आहे. आबाज आपण त्याबद्दल बघत आहे. योजना ज्या प्रवर्ग प्रवर्गासाठी लागू आहे. आता ही योजना कोणाकोणासाठी लागू आहे? अंध, मूकबधीर, स्टॅटिक, अस्थिव्यंग या यांच्यासाठी लागू आहे. चार जणांसाठी अंध, मूकबधीर, अस्थिव्यंग, स्टॅटिकसाठी लागू आहे. योजनेच्या प्रमुख अटी आहे राज्यातील इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेमध्ये विभागीय परीक्षा महामंडळातून प्रत्येक विभाग निहाय गुणवत्ता यादीमध्ये अधिक गुण मिळाले असले पाहिजे. म्हणजे जे divyang व्यक्ती आहे दहावी व बारावीमध्ये त्यांच्या परीक्षा विभागीय म्हणजे जसे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सहा विभागीय पडते, अमरावती, नागपूर, नाशिक, पुणे, मुंबई असे सहा विभाग पडते. त्या विभाग एका विभागामधून divyang व्यक् विद्यार्थी हा प्रथम आला पाहिजे आणि त्यांचे मार्क आणि गुण सगळ्यात जास्त असले पाहिजे, म्हणून त्याला हा मानधन मिळा मिळते. आणि हे divyang व्यक्तीसाठी एक ही योजना ला राबवली जाते का divyang दिल्या जाणाऱ्या लाभाचे स्वरूप आहे. विभागीय माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळात इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण होणाऱ्या प्रथम तीन क्रमांकाच्या प्रत्येक तीन अपंग विद्यार्थ्यांना रुपये हजार रुपये रोख रक्कम व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात येतो. म्हणजे जे divyang व्यक्ती आहे दहावी व बारावीमधले त्यांच्या प्रथम तीन क्रमांक ज्यांचे ज्यांचे आले त्यांना हजार रुपये रोख रक्कम दिली जाते आणि एक प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान किंवा सत्कार करण्यात येते. कारण की दिव्यांग बा कुठं मागं राहिलं नाही पाहिजे, त्यांचं मोटिवेशन वाढते आणि त्यांना आणखी अभ्यास करण्याचं आणखी बळ येतं. म्हणून ह्या महाराष्ट्र सरकार यांचा ही एक योजना आहे. अर्ज करण्याची पद्धत आहे. विविध नमुन्याचे अर्ज, आवश्यक त्या कागदपत्र सादर करणे. म्हणजे ज्या पण आपण शाळेमध्ये राहतो, जे पण दिव्यांगाच्या शाळेमध्ये शिकतो आणि नॉर्मल शाळेमध्ये शिकतो, त्यांना सरांना आपण सांगा तुम्हाला का चांगले मार्क पडत असेल, त्यांना म्हणा सरांना आमचा फॉर्म हा भरून द्यावा. कारण की ही रोख रक्कम आपल्याला नसून आपल्याला मानधन किती मिळतं, प्रमाणपत्र मिळतं, त्या प्रमाणपत्राच्या सहाऱ्यावर आपण किती समोर जाऊ शकतो हे आपण बघू शकतो. योजनेची वर्गवारी आहे, तो फक्त शैक्षणिक असला पाहिजे, म्हणजे तो शिकत असला पाहिजे, दहावी बारावी फर्स्ट इयर ग्रॅज्युएशन जेवढा तो शिकत जाईल तेवढा आपल्याला महाराष्ट्र सरकार किंवा राज महाराष्ट्र सरकार आपल्याला तेवढंच प्रमाणपत्र आणि सत्कार करत. संपर्क कार्यालयाचे नाव प्रादेशिक उप आयुक्तालय समाज कल्याणमध्ये हा फॉर्म भरावा. फॉर्म भरल्यानंतर त्यांना ती पूर्ण माहिती द्यावी. आणि ही योजना दिव्यांग विद्यार्थीसाठी खूप चांगली योजना आहे, कारण की इथं पैशाचा पैशाचा विषय नाही आहे, पैसे तर मिळतेच, पण इथे प्रमाणपत्राने त्यांचा सन्मान होते. त्या दिव्यांग व्यक्तीला किती चांगले वाटत त्याचा सन्मान झाला तर. धन्यवाद मित्रांनो, आज आपण ही योजना बघितली आहे. पुढच्या वेळेला आपण दुसरी आणखी नवीन योजना बघूया. आणि तुम्ही अशीच आमचे व्हिडिओ बघत राहा, कारण की तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही मिळत राहील आणि तुम्हाला खूप काही समजत राहील. अशीच योजना पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर बेल आयकॉनची घंटी वाजवा आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत जा, कारण की आम्हाला व्हिडिओ बनवण्यात आणखी आत्मविश्वास वाढतो की हां बा सर्व दिव्यांग आमचे व्हिडिओ बघतात. तुम्ही एक लाईक कमेंट करत जा. धन्यवाद मित्रांनो.